पुण्यातून एक अत्यंत गंभीर, संतापजनक आणि धक्कादायक प्रकार समोर आलाय. वैष्णव किन्नर आखाड्याच्या प्रमुख महामंडलेश्वर आराधना सखी यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या धमकीसोबतच भारताचे संविधान आणि संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात अश्लील आणि घाणेरड्या शब्दात शिवीगाळ करण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात येतोय. या प्रकरणात मिळालेल्या माहितीनुसार धमकी देणाऱ्या व्यक्तीने स्वतःला दुबईहून बोलत असल्याचा आणि डी कंपनीशी संबंधित असल्याचा दावा केलाय. लँड जिहाद, लव जिहाद आणि धर्मांतरणाशी संबंधित काम थांबवले नाही तर ॲसिडने आंघोळ घालण्याची धमकी देण्यात आल्याचे आरोप आहेत. हा संपूर्ण प्रकार कॉल रेकॉर्डिंगमध्ये कैद झाला असून त्यामुळे प्रकरण अधिकच गंभीर बनले आहे. वैष्णव किन्नर आखाड्याच्या प्रमुख महामंडलेश्वर आराधना सखी या सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रात सक्रिय आहेत. वंचित, उपेक्षित आणि दुर्लक्षित घटकांसाठी त्यांनी सातत्याने काम केल्याचे त्यांच्या समर्थकांकडून सांगितले जाते. मात्र त्यांच्या या कार्यामुळेच काही समाजविघातक शक्तींनी त्यांना थेट जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप करण्यात येतोय. या धमकीमध्ये केवळ व्यक्तीवरच नाही तर भारताच्या संविधानावर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवरही थेट हल्ला करण्यात आलाय, जे अत्यंत गंभीर आणि संविधान विरोधी कृत्य असल्याचे मत सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केले आहे. या घटनेनंतर किन्नर समाजासह विविध सामाजिक संघटना आणि कार्यकर्त्यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. धमकी देणाऱ्यांवर तात्काळ आणि कठोर कारवाई करावी, तसेच महामंडलेश्वर आराधना सखी यांच्या सुरक्षिततेची विशेष व्यवस्था करण्यात यावी अशी जोरदार मागणी केली जाते. दरम्यान या प्रकरणी आंबेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून धमकी देणाऱ्यांची ओळख पटवून कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आले आहे. ही घटना केवळ एका व्यक्तीवरील हल्ला नसून ती संविधान, सामाजिक सलोखा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा थेट हल्ला असल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणातील पुढील घडामोडींवर आमची नजर कायम आहे.
मी आराधना सखी वैष्णव किन्नर आखाड्याची मी महामंडलेश्वर आणि वैष्णव किन्नर आखाड्याची मी अध्यक्ष. काही दिवसांपासून मला हे जिहादी लोक फोन करून सतत मला घाण शिव्या, तुला जीवे मारन, तुझ्यावरती ॲसिड फेकन, तू जिथे राहती तुझं आम्ही घर जाळन, तुझं ॲक्सिडेंट करन. ज्यावेळी त्यांना मी विचारणा केली की तुम्ही संविधानाला घाबरत नाही का, त्यांनी संविधानाला सुद्धा घाणघाण शिव्या दिल्या. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल सुद्धा विचित्र ते बोलले. त्या मला हे म्हणायचंय की ह्या असे जिहादी हे जे लोक फोन करतात, फोन केल्यानंतरून सांगतात की आम्ही दाऊद इब्राहिमचे माणसं आहोत, आम्ही डी कंपनीत नाही. मी जेव्हा त्यांना विचारते की तुमचं नाव काय, त्या म्हणतात मी छोटा शकील. की तू लव जिहाद धर्मांतरवरती जर तू काम केलं तर आम्ही तुला जिवंत मारून टाकू, आम्ही तुला सोडणार नाही. तुझ्या हे जे तू लव जिहादमध्ये जे करतीये, आमच्या मुलांचं जे चाललंय ते असंच चालू असू दे. तर त्यांना मला हे सांगायचंय, तुमचा दाऊद हा डुक्कर आमच्या हिंदुस्थानामधनं हिंदू लोकांना घाबरून हा बाहेरच्या देशामध्ये गेलाय. त्यांना मला हे सांगायचे, तुमच्या फोननी, तुमच्या मेसेजनी, तुमच्या काही दोन रुपयावरती जगणाऱ्या कुत्र्यांना सांग, मला काही फरक पडत नाही अशा फोननी वगैरे. जर दाऊद तुमचा जर आहे ना, तर माझा सुद्धा भाऊ लॉरेन्स बिश्नोई आहे, लक्षात घ्या. जर लांड्यांचा जर असा ना तो बाप तो दाऊद, तर आमच्या हिंदूंचा सुद्धा भाऊ आणि हिंदू रक्षक हा आमचा लॉरेन्स बिश्नोई आहे. आणि तुम्हाला वाटत असेल मी फोन वगैरे आलं मी घाबरले, असं काही नाहीये. माझं लव जिहाद धर्मांतरवरती जे एक पहिलंही काम चालू होतं आणि आत्ताही ते चालूच असणार आणि आता जास्त मोठ्या प्रमाणामध्ये मी हे काम चालू ठेवणार. म्हणून सकल हिंदू समाज आणि मला भावांना आणि बहिणींना हे सांगणे की तुम्ही अशा जिहादी मूल्यांच्या नादी लागू नका की त्या लोकांनी एक षडयंत्र आहे, इंटरनॅशनल षडयंत्र, की तुमच्याबरोबर दोस्ती करायची, दोस्ती केल्यानंतरून तुमच्याबरोबर प्रेम करायचं, प्रेम केल्यानंतरून तुम्हाला प्रेमाच्या नावाखाली लग्न करायचं, चार पाच लेकराची तुम्ही आई झाल्यानंतरून तुम्हाला सोडल्यानंतरून तुम्हाला वेश्या व्यवसाय, मसाज पार्लर, कॉल गर्ल आणि कुठल्या तर हायवेला उभं करणं त्यांचं षडयंत्र आहे. म्हणून हिंदू बहिणींना माझं हे सांगणं आहे की आज मी लढतीये फक्त तुमच्यासाठी. आज माझ्या हिंदू बहिणीचं कुठल्या फ्रीजमध्ये जाऊ नये, कुठल्या कपाटात जाऊ नये, पाण्याच्या टाकीत जाऊ नये, कुठल्या झाडाला लटकू नये, तिचा मर्डर होऊ नये, बत्तीस तुकडे तीस तुकडे माझ्या बहिणींचे होऊ नये, ह्यासाठी मी लढतीये आणि पुढेही मी लढतच असणार.
या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये कुठली तक्रार दाखल केली?
मी आंबेगाव पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा दाखल केलाय अट्रॉसिटी अंतर्गत, का त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खूप खालच्या पातळीमध्ये शिव्या दिल्यात. आपल्या संविधानाला, जो संविधान पूर्ण हिंदुस्थानामध्ये आणि आपण सगळे आपण हिंदू अख्खे हिंदुस्थानामधले आपण सगळे लोक संविधानाचं आपण पालन करतो आणि असे काही जिहादी लोक जे जय भीम बोलल्यानंतर जे नीम बोलतात आणि हे जे नीम लोक जर जय भीम लोकांना जर एवढ्या खालच्या पातळीची जर वागणूक देत असन तर त्यांच्या संविधानाला जर एवढ्या खालच्या पातळीवर जर ते बोलत असेल आमच्या संविधानाला, तर ही आता वेळ आली आहे जय भीम लोकांनी सुद्धा जागण्याची आणि हिंदूंनी त्यांची गाठ बांधून या जिहाद्यांशी लढण्याची. कारण हे जिहादी हे सर्वात मोठा षडयंत्र आहे बाहेरच्या देशामधनं चाललेला. हे जे भीम बोलल्यानंतर हे जे नीम बोलतात, कारण ह्यांनी ह्यांची बंदूक जे